प्रत्येक वेळेस सुरक्षित वातावरण निवडूनही आयुष्यभर आपण असुरक्षित भावनेत जगतो. अनेक जण आयुष्यात सर्व प्रकारच्या सुरक्षेची काळजी घेतात, जसे की आर्थिक स्थैर्य, नातेसंबंधातील समजूतदारपणा, सुरक्षित नोकरी आणि चांगले घर. तरीही त्यांना कायम असुरक्षित वाटते. मानसशास्त्र सांगते की यामागे बालपणीच्या अनुभवांचा मोठा वाटा असतो. लहानपणी जर कोणी सतत तणाव, अपमान किंवा अनिश्चिततेत वाढले असेल, तर त्यांचा मेंदू अधिक संवेदनशील होतो. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे आत्मगंड. सुरक्षितता असूनही अपयशाची भीती वाटते. शिवाय सोशल मीडियामुळेही तुलना वाढते आणि त्यामुळे असुरक्षितता अजून वाढते. मानसिक आरोग्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे, आतल्या नकारात्मक संवादाला आवर घालणे आणि मानसिक सुदृढतेवर काम करणे आवश्यक आहे. धन्यवाद.